श्री गणेशाय नमः, सरस्वते नमः, श्रीरामचंद्राय नमः. हरी श्रीराम प्रार्थिता वानरगण शरणागत विभीषण सृष्टी घाता कळवळून केले उपशमन क्रोधाचे.
मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजवानरायुद्धमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. नागेन्द्रहराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. शरदिंदु समाकार परब्रह्म स्वरूपिणी वासरापीठ निलये सरस्वती नमोस्तुते. असं म्हणजे सकळ श्रोते मायबापांच्या चरणारविंदी, नाथ महाराजांच्या आणि महाराज हनुमंतरायाच्या चरणारविंदी नतमस्तक होऊन कथेला प्रारंभ. राजा रामचंद्र प्रभूंची सगळ्या वानर मंडळींनी विनंती केल्याच्या नंतर राजा रामचंद्र प्रभूंचा भगवंताचा राग थोडा वेळ शांत झालेला आहे म्हणतात.
शांत करून या कोपाची आवे या मोहवेसिया काय बोलत सुग्रीवासी सावकाशी परियसा.
आणि आता राजा रामचंद्र प्रभूने भगवंताने सगळ्या वानरांचं म्हणणं ऐकल्याच्या नंतर सुग्रीव राजाला काय बोलायला सुरुवात केलेली आहे म्हणतात.
पुढे घेऊन या लक्ष्मण सुग्रीवाचे बोला गुणा दिन परिदिन वचन दशरथ नंदन बोलत.
आपल्या समोर सुग्रीव राजाला घेतलेलं आहे आणि आपले मत सुग्रीव राजाला सांगायला भगवंताने सुरुवात केलेली आहे म्हणतात.
सुग्रीवा परिस विनंती तुला जग मित्र कार्याची तुझे उपकार किती या वचन युक्ती बोलावे.
भगवंत बोलत होते सुग्रीव राजाला की तुमचे उपकार माझ्या तोंडाने सांगत नाहीत, एवढे तुमचे माझ्यावर उपकार झालेले आहेत आणि आता तुम्हाला दुसरे मी काय सांगू, अशा प्रकारे भगवंत त्यांच्यासमोर दुःख व्यक्त करत होते.
मदन बोलवे सर्वदा काय तोंड जाऊ माझा पुरावी जनांचा वचन व्रतावत करो.
अहो म्हणजे मी काय काय गोष्टी बोललो त्या माझ्या गोष्टी सगळ्या काय म्हणजे खोट्या झालेल्या आहेत, मी कोणाला तोंड दाखवायच्या लायकीचं राहिलेलो नाही असं भगवंत दुःख करू लागले.
माझ्या गाडीचे वचन तू अनुलंगावे आपण सर्वे घेऊन वानरगण किष्किंधे गमन करावे.
आणि म्हणजे मी तर बोलतोच, परंतु माझ्याने हे बोलणं खरं होत नाही. परंतु तुम्ही आता काय करा म्हणजे सगळे वानर घेऊन तुम्ही तुमच्या किष्किंधे नगरीला परत जा, असे राजा रामचंद्र प्रभू सुग्रीवाला आज्ञा देऊ लागले.
विभीषण सवे नावा सर्व प्रकारे चौरसावा रावणे बोलण्या मावा घेईल
ऐका, सर्व गावकरी मंडळाला सूचना आहे, वाचा. अवघ्या 15 मिनिटांमध्ये आरती होणार आहे, तरी सर्व भाविक भक्त मंडळींनी लवकरात लवकर ज्ञानमंडपामध्ये यावं. सर्व गावकरी मंडळाला सूचना आहे, अवघ्या 10-15 मिनिटात आरती होणार आहे, तरी गावकरी मंडळींनी आरती करताना हनुमान मंदिराकडे यायचं आहे.
चला.
वाचा.
सुमित्राचे निज बळे दिन रावणाचे जाळे अवघे तीव्रता गेले रणी मोकलिले सौमित्रे.
अहो म्हणले, मी काय करणार होतो? राजा रावणाचा वध करणार होतो, परंतु कोणाच्या सहाय्याने? मी माझ्या भावाच्या सहाय्याने बोललो होतो. मी एकटा हे कार्य करू शकत नाही, असं राजा रामचंद्र प्रभू खेद व्यक्त करत होते.
रावण बापुले किती सौमित्र बळे जगती ना गवे मी रघुपती ते शक्ती प्रती हात झाली माझी.
आणि म्हणले, मी माझ्या भावाच्या या जीवावर बोलत होतो. माझा भाऊच आता रणांगणामध्ये पडलेला आहे, मी कोणतंही कार्य करू शकत नाही, असं दुःख व्यक्त प्रभू करत होते.
सौमित्र माझा निज प्राण, सौमित्र माझे जीवन, सौमित्र निज बळदान त्रिभुवनाक्रमी, सौमित्र माझी दिगाती, सौमित्र माझी रती रती, सौमित्र माझ्या दशांची त्रिजगती माझा, सौमित्र माझा निजावा, सौमित्र माझा विसावा, सौमित्र माझा ओलावा, सौमित्र विना जीवाची उपन सौमित्र मोकलिता येत काही नाही. मी रघुनाथ जळो जळो येती तू हाती निंदित लौकिकी.
आणि म्हणले, मी माझ्या भावावाचून हे काहीच कार्य करू शकत नाही, कारण माझा भाऊच माझा प्राण आहे, माझा भाऊ माझं जीवन आहे आणि प्राण गेल्याच्या नंतर देह काही करू शकतो का नाही, अशी माझी स्थिती झालेली आहे, असं भगवंत दुःख व्यक्त करू लागले.
विभीषणाचे नियारुनी मी झालो सकळ त्यांनी उतरण बोलले वचनी लाज मनी वाटत.
आणि म्हणले, मी असं बोललो, परंतु एकही शब्द मी खरा करू शकलो नाही, माझ्या मनाला लाज वाटत आहे.
तुझ्या असेल सामर्थ्य तरी निवड निलंगना दावी जगी शरणागत मदरुण मुक्त तू करी.
आणि म्हणले, या ऋणातून तुम्ही मला मुक्त करा, असं राजा रामचंद्र प्रभू सुग्रीव राजाची विनंती करू लागले.
इतुके मी तुम जागरत उपकारी जन्माचा ऋणी आहे सकळात बहुत वाचा काय बोलू.
एवढा जर तुम्ही माझ्यावर उपकार केला तर मी जन्माचा तुमचा ऋणी राहील, असं सुद्धा भगवंत व्यक्त करत होते.
म्हणून घातले लोटांगण सुग्रीवा तुझे धरिले चरण करावे किष्किंधा गमन विभीषण समवेत.
जगाचा मालक सुग्रीव राजाला शरण येत होता आणि तुम्ही माझ्यावर कृपा करा आणि तुम्ही किष्किंधेला गमन करा, अशा प्रकारची आज्ञा राजा रामचंद्र प्रभू सुग्रीवाला देऊ लागले.
कृपाकरावी वानराची सुख द्यावे परदेशी भोगी त्रिपुराजाशी शरणागतासी बुडाली.
आणि म्हणले, तुम्ही तुमच्यासोबत विभीषणाला सुद्धा घेऊन जा, माझा शरणागत सुद्धा तुमच्यासोबत राहू द्या, असं भगवंत त्यांची करुणा मागत होते.
सुमित्रा वाचून या दान माझे नावाचं प्राण सुमित्र गेला मोकलून उभ्या उभ्या प्राण सांडीन.
आता माझा भाऊच मला सोडून गेलेला आहे, म्हणजे माझ्या भावा वाचून माझा सुद्धा प्राण ठेवणं मला शक्य नाही, मी सुद्धा माझा प्राणाचा त्याग करेल, असं दुःख भगवंत करत होते.
चेतवून योगाग्नी जय जाळीला तक्षणी लोका लोकी झाला घेऊन सुमित्रासी भेटेन.
आणि म्हणले, मी माझ्या योग सामर्थ्याच्या बळावर मी माझा जठराग्नी प्रज्वलित करेल आणि मी माझ्या देहाचा त्याग करेल, माझा भाऊ ज्या ठिकाणी गेलेला आहे त्या ठिकाणी जाईल, असं भगवंत सांगत होते.
जेथे गेला लक्ष्मण तेथे तो जाईन प्राण राजा रक्षण करीन गमन सांगा तेथे तुमचं गाठ झाले सर्वांग माझे देवीवर.
बळ गात्रे विकळ झाली सकळे शरीर तळतळ कापत.
आणि म्हणले राजा रामचंद्र प्रभू अशा अवस्थेत बोलत होते, त्यांचं शरीर तळतळ कापत होतं, हातपायामध्ये प्राण नसल्यागत त्यांची अवस्था झाली होती म्हणतात.
सुग्रीव म्हणे रघुनाथा हे बोलण न घडे सर्वदा तुझ विन राज्य भोगिता मा दोष माता वाजती.
सुग्रीव भगवंतांना बोलत होते, तुमच्या विना राज्य भोगणं म्हणजे आम्ही नरकवास भोगणं होईल राजा रामचंद्र प्रभू, आम्ही आमच्या नगरीला परत जाणार नाही.
तुझ विन ते राज्य भोगणे ते देवी अभक्ष भोगणे तुझ विन त्रिशमने मात्र म्हणतो जसं तुझ विन विषय भोग तुझा नावाशय लोक कैसा संसार स्वर्ग नरक भोग भोगावा तुझ विन भोगणे सुख जाऊन मरण भले जग सांडून जाता रघुकुल तिळक अकल्प नरक भोगावा तुझ सांडिता रघुपती देवाच्या माक्षी न शक्ती रावण येऊन शीघ्र गती घात निश्चिती करील.
आणि म्हणले तुमच्या विना आम्ही राज्य भोगणं हे काय होईल, म्हणजे आम्ही नरकवास भोगल्याच्या प्रमाण होईल, आम्ही अकल्पापर्यंत नरक भोगल्याचं आम्हाला दुःख प्राप्त होईल, आम्हाला आमच्या शरीराला काय लागेल म्हणजे दोष लागेल. अशा प्रकारे सुग्रीव राजा राजा रामचंद्र प्रभूला बोलू लागले.
मरावे ते रावणा ते ते सांडू दे त्या अनुसरली श्रीरामा ते केली मागू ते परतावे.
आणि म्हणले राजा रामचंद्र प्रभू तुम्हाला सोडून जाणार नाही, आम्ही रावणाच्या हाताने मरण्यापेक्षा इथून गेल्याच्या नंतर तर आम्हाला रावण सोडणारच नाही, मग आम्ही तुमच्या सोबत मेलो तर आम्हाला सद्गती तरी प्राप्त होईल असं सुग्रीव राजाला बोलत होता.
श्रीरामा एक सावधान एकाएकी निर्वाण करून एका आपण तू रघुनंदन विवेकी.
आणि म्हणजे सुग्रीव राजा सांगत होते, तुम्ही तर विवेकी आहात, जगाचे मालक आहात, ब्रह्मांड नायक आहात, तुम्ही असं बोलणं शोभत नाही, तुम्ही एवढा मोठा निर्णय घेऊ नका असं सुग्रीव राजा राजा रामचंद्र प्रभूला सांगत होते.
दृढ विचारिता स्थिती निर्माण करावे रघुपती गेला मारुती तो कार्य सिद्धी प्रती साधिल.
आणि म्हणले आपल्या मारुतीराय काय साधा सुद्धा सामान्य मानव नाही, म्हणले गेलेलं कार्य करायला तो अटल आहे आणि थोड्या क्षणामध्येच हनुमंतराय पर्वत घेऊन येतील, औषधी घेऊन येतील अशा प्रकारचं सांत्वन सुग्रीव राजा राजा रामचंद्र प्रभूचं करत होते.
सनी उरली तीन प्रार रात्र उरली एक प्रार आता येईल कपिंद्राव शेती बार घेऊन हनुमान येतो गेला समाचार ते कोणी राहिला तेने विलंब लाविला त्वरिता वैला प्रतेना काही पडेल असेल कृती क्षणे उठविला वाहर होते आतुर तयाची शक्ती त्रिजगती नाटोब्यात दाटुंगा मावीर मुखी राम नाम निरंतर त्या कोण आता दुस्तर कार्य सत्वर साधिल ब्रह्मादिका तुझ शक्ती त्वरिता प्रतेना मारुती ऐशन मानावे रघुपती शीघ्र गती येईल.
आणि म्हणले राजा रामचंद्र प्रभू मारुतीवर विश्वास ठेवणं भाग आहे, कारण मारुतीनं आतापर्यंत कोणतंही कार्य मागं ठेवलेलं नाही, ज्या कार्यासाठी गेले ते कार्य ते पूर्णच करून येतील, म्हणून तुम्ही धीर धरा, थोडा वेळ थांबा, एकच प्रहर रात्र राहिलेली आहे, आता फक्त 3 प्रहर झालेले आहेत आणि एवढ्या वेळामध्ये मारुतीराय कोणत्या ना कोणत्या क्षणी तरी औषध घेऊन येतील.
उत्तर दिशेच्या मागी जैसी जगदगी दिसत आहे लागवे घेता सो मार्गी देखिला.
आणि एवढं बोलणं होत असता क्षणीच उत्तर दिशेकडून एक लाल रंगाचा गोळा त्यांना दिसलेला गेला आहे.
आधी हनुमान झाड पूर्वी पर्वत सबळ तेथे कोण या वानर पाळ एकच येड पळाले.
आणि हनुमंतरायाचं रूप कसं होतं म्हणजे आधीच मोठा झाटा होता हनुमंतराय आणि त्याच्यामध्ये हा पर्वत, त्याच्यावर चमकणारी लक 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 वल्ली, त्यामुळे हा सगळा काही प्रकार सगळ्या वानराने पाहिला आणि भिणारे वानर भिवून घराकडे पळाले म्हणतात.
एक रंगिली गिरी किन्नरे, एक पर्वती करे, एक समुद्राचे तीरे वेग उतरे पळाले. एक निघाले कपाटी, एक निघाले त्रिपुटी, एक झाडा घातली मिठी, एक संकटी पळाले, एक बदले दत्त दिशा, एक तटात लागत, एक बोलले नाचता, एक दिशा सांगितला, एक करता बले ताशी, एक वृक्षाच्या वती, एक घेऊन पर्वताशी समुद्र नाशी चालिले व कवळिल्या मूर्ती दात गाती करकराती, एक वळिली कुंजाती ध्यासुर दृष्टी देखो.
पळणारे वानर घराकडे पळाले, परंतु काही काही धीट वानर व आपल्या मुख्य मुख्य वाचा सूचकासारखे जागीच थांबले म्हणतात आणि त्यांच्यासोबत आपण रण करू, असं भिवून पळू नये, अशा प्रकारे ते ठाम उभे राहिले आणि युद्धाला सज्ज झाले म्हणतात.
वाईट सता पळता जाण अंतरिक्ष दिसत आहे वानर महाभेदी सहित सता पळत अंतरिक्ष काय दिसत झाले विस्मित सकळीक.
आणि अशा प्रकारे अंतरिक्षामध्ये आकाशाकडून काय येत आहे असं पाहून काही काही वानर विस्मित होऊन त्यांच्याकडे बघत होते म्हणतात.
ते कोणी कपीचा कांड क्रोध झाला क्रोधाने त्याच्या पकडून सजित काय बोलत रघुवीर.
त्यांच्याकडे बघितल्याच्या नंतर राजा रामचंद्र प्रभूला आता वाटलेलं आहे की काही ना काहीतरी येत आहे, रावणानेच पाठवलेलं मायावी शक्ती असावी, म्हणून राजा रामचंद्र प्रभू काय बोलू लागले.
सुग्रीवानी विभीषण अंगदादी वानर गण जोत करून अंतकरण माझे वचन परिसावे.
आणि सुग्रीवाला, अंगद, नळनीलाला राजा रामचंद्र प्रभू बोलत होते की आता तुम्ही भिवू नका, मी काय करतो ते पहा. अशा प्रकारे राजा रामचंद्र बोलून आपलं धनुष्यबाण हातात घेत होते.
त्याशी द्यावया अपयदान मायावी राक्षस दारुण येतो धावून आकाश.
आणि म्हणजे हे काही नाही, राजा रामचंद्र प्रभूने दुसरी रचलेली माया असावी म्हणून राजा रामचंद्र प्रभू म्हणत होते की आकाशाकडं
रूप धरून आली जाळ जैसा दिसे अग्नी कल्लोळ मारू आला गोळा मूळ रूपे विशाळ भासत.
आणि म्हणजे हा राक्षस मायावी आहे आणि आपल्या एखाद्या वानराचं रूप धारण करून आलेला आहे, म्हणून राजा रामचंद्र प्रभू आपलं धनुष्य सज्ज करून उभे राहिले होते.
दारित सर्वाजी बळवीर ते वानरा शिवाने निवडी नमी आजी निमेल्या तेची सत्वर.
आणि म्हणजे तुम्ही भिवू नका, एका क्षणामध्ये मी याचं निवारण करेल, म्हणून आपला बाण राजा रामचंद्र प्रभूंनी सज्ज केलेला आहे.
कोणी हरी रामचंद्र करावया समर संहार दावी सचिताची शरत व कपींद्र ओळखीला.
आणि म्हणजे राजा रामचंद्र प्रभूने आपला बाण हातामध्ये घेतला, धनुष्य घेतला, धनुष्याला बाण लावणार इतक्यामध्ये हुशार वानर समोर आले. म्हणजे राजा रामचंद्र प्रभू, तुम्ही हे कार्य करू नका, कारण तीर लावलेला काही ठेवता येत नाही. म्हणजे तुम्ही हे कार्य करू नका, हा आपला मारुती असा आहे असा भास होत आहे असं सांगत होते.
सर पानकुची डोंगर दैता दिसे गावागी रुद्र रूप धरुणी भयंकर येते सत्वर पावला.
आणि म्हणले मारुतीरायच आहेत अशी त्यांची पक्की खात्री झाल्याच्या नंतर भगवंताला सांगत होते की आपल्या शेपटीमध्ये मारुतीरायाने पर्वत बांधलेला आहे आणि मारुतीरायच आहेत म्हणून त्यांची खात्री झालेली आहे.
पुंडलिकावर ध्यानी.